जय शिवराय भावांनो, म मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल बारा जुलै रोजी म्हणजेच आज नवीन gr आलेला आहे मित्रांनो. हा gr कोणता आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये गाव पातळीवर कशा प्रकारे फॉर्म भरायचे, काय नाही, यासाठी कोणती समिती कोण स्थापन करणार आहे, काय नाही, याबद्दलची सर्व माहिती या gr मध्ये देण्यात आलेली आहे. हा आपण gr चा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपण पुढील या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुधारणा आपल्याला नवीन gr आलेला आहे मित्रांनो. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे की बा यात काही अटी बदल करण्यात आलेले आहेत मित्रांनो. जसे की मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. शासन निर्णय काय आहे की बा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी बजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर या, या gr मध्ये कुटुंबाची व्याख्या सांगण्यात आलेली आहे मित्रांनो. कुटुंब याचा अर्थ पत्नी, पती व त्याची अविवाहित मुले मुली. तर मित्रांनो या gr मध्ये अशा प्रकारे सांगण्यात आलेली आहे की नंबर दोनचा पॉईंट काय आहे, तर नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव राशन कार्डवर लगेच लावणे शक्य नसते. तर त्यामुळे तुम्ही काय करू शकता, विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे राशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येत आहे. मोठा स्पष्ट करण्या मोठी गोष्ट स्पष्ट करण्यात आलेली आहे. नवविवाहित महिलेच्या फॉर्म भरण्यास ही सगळ्यात मोठी अडचण होती मित्रांनो. तर ही अडचण आज स्पष्ट झालेली आहे. तर नवविवाहित महिलेचा राशन कार्डवर जर नाव नसेल तर पतीचे राशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून धरण्यात येणार आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेस महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे त्याच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड आणि किंवा मतदान कार्ड हे देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर मित्रांनो सगळ्यात मोठी गोष्ट की या gr मध्ये सांगण्यात आलेली की आपण पोस्टाचे खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. कोणी कोणत्या बँकेचे पोस्ट खाते देते, कोणी कोणत्या याचे, तर या या जी आरमध्ये अशा प्रकारे सांगले की पोस्टाचे खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनेचा ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येण्यात ग्राह्य धरण्यात यावे. नंबर सहा, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख व आशा सेविका म्हणजे आशा वर्कर, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. के नंबर सात, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ डी बी टी प्रणाली म्हणजे मित्रांनो आपल्याला लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आपल्या आधार नंबर लिंक याद्वारे येणार आहेत. तर नंबर आठ काय, तर गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर म्हणजे आशा सेविका, ग्रामरोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी व ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ही ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यांचे ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने लाभार्थीची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश पोर्टलवर भरण्यात यावी. तर अशा प्रकारे ह्या नवीन gr आलेला आहे मित्रांनो. गाव पातळीवर आपल्याला ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, रोजगार सेवक यांना फॉर्म भरण्याचे ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने सांगण्यात नोंदणी करण्यास शिबिर घेण्याची सांगण्यात आलेले आहे मित्रांनो या जी आरवर. तर अशा प्रकारे हा gr आलेला आहे मित्रांनो आज बारा तारखेला. तर हा gr अशा प्रकारे आपण बघू शकता. हा gr पाहण्यासाठी माझ्या पंच्याहत्तर एकोणसाठ बारा दहा त्रेसष्ट या नंबरवर हाय पाठवा, हा gr पाठवण्यात येईल मित्रांनो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण लवकर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि यूट्यूबवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.